बातमी आहे पुण्यामधून. पुण्यामध्ये अचानक पावसाला सुरुवात झालेली आहे. आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांची यामुळे पळापळ. पुण्यामध्ये अचानक जोरदार पावसाला सुरुवात. गेल्या दोन दिवसांपासून पुण्यामध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि आज पावसामुळे एमपीएससीच्या या आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांची पळापळ बघायला मिळाली. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, अधिकची माहिती.
नक्कीच, गेल्या तीन दिवसापासून एमपीएससीचे विद्यार्थी जे आहेत ते शास्त्री रोडवरील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वाचनालय जे आहे त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत आणि कालपासून रोहित पवार देखील या आंदोलनाला पाठिंबा देऊन त्या ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले आहेत. परंतु काही वेळापूर्वी अचानक आलेल्या पावसाने एमपीएससीचे आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांची पळापळ झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर पावसामध्ये विद्यार्थी खरं तर आडोशाला गेल्याचं पाहायला मिळालं, परंतु आता पाऊस थांबलेला आहे आणि पाऊस थांबल्यानंतर पुन्हा एकदा शास्त्री रोडवरील त्या आंदोलन ठिकाणी विद्यार्थी एकत्र जमायला सुरुवात झालेली आहे. हे आंदोलन कधीपर्यंत चालतंय? खरं तर पुणे पोलिसांकडून आणि एकूणच यंत्रणेकडून हे आंदोलन थांबवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. एमपीएससीने देखील आपला निर्णय जो आहे तो जारी केलेला आहे. एमपीएससीने आयबीपीएससी आणि राज्य लोकसेवा आयोगाची जी एक एकाच दिवशी परीक्षा आली होती ती पुढे ढकललेली आहे.
जी
परंतु कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न जागांसाठी अजून देखील विद्यार्थी आंदोलनावर ठाम आहेत आणि पुन्हा एकदा पाऊस थांबल्यानंतर आता विद्यार्थी त्या आंदोलनस्थळी एकवटायला सुरुवात झालेली आहे.
जी जी धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर पुण्यामध्ये अचानक जोरदार पावसाला सुरुवात झाली. गेल्या दोन दिवसांपासून इथे ठिय्या होता आणि त्या विद्यार्थ्यांची तारांबळ उडाली.